रत्नागिरीतील अली पब्लिक स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी ज्युनियर के जी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी रंगतदार फॅन्सी ड्रेस स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत लहानग्या विद्यार्थ्यांनी आवडती पात्रे, समाजातील मदतनीस, फळे, भाज्या, सौरमाला अशा विविध विषयांवर आधारित वेशभूषा सादर केली. मुलांनी आत्मविश्वासाने रंगतदार पोशाख साकारत आपली कल्पकता व सादरीकरणाची कला दाखवून दिली. स्पर्धेचे मूल्यमापन सर्जनशीलता, सादरीकरण, आत्मविश्वास व विषयाशी सुसंगती या निकषावर करण्यात आले. विजेते विद्यार्थी: ज्युनियर के जी प्रथम क्रमांक खान अनबिया, दुसरा क्रमांक चिपळूणकर कय्यूम. पहिली व दुसरीचा गट प्रथम क्रमांक शेगले फहाद, द्वितीय क्रमांक पटेल स्वालिहा. तिसरी व चौथीचा गट प्रथम क्रमांक कोलतेरकर अब्दुल रहमान, द्वितीय क्रमांक खोपेकर हुमेरा. हा उपक्रम विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, वक्तृत्व कौशल्य व सर्जनशीलता वाढवणारा ठरला. शाळेतर्फे पुढील काळात अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन करण्याचे आश्वासन देण्यात आले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. My name is Abdul Rahman. I am a student of Ali Public School. Do you know who I am today? Yes, I am a solar system. This is a sun. Mercury has the smallest planet. Venus is second planet. Earth is our home planet. Mars is called red planet. Jupiter has largest planet. Saturn is beautiful ring. Uranus is very cold. Neptune is very far from the sun. Solar system is very amazing. Thank you.